नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करत आहे, जिचे कवी आहेत AK उर्फ काव्यानंद मराठे आणि कवितेचं शीर्षक आहे गंधर्व. ऐकूया तर. लाख विव्हल प्रेमिकांना मखमली आधार होती, लाख विव्हल प्रेमिकांना मखमली आधार होती, गानप्रेमी काळजांना कापती तलवार होती. कोणतेही गीत द्या ते लीलया ती गात होती. विश्वसारे जोडणारी ती अनोखी जात होती, विश्वसारे जोडणारी ती अनोखी जात होती. तोल आणि ताल दोन्ही साधणारी ज्योत होती, तोल आणि ताल दोन्ही साधणारी ज्योत होती. षड्ज आणि खर्ज दोन्ही पेलणारी पोक्त होती. वय झाले, शरीर थकले, गेली ती पार्थिव होती. अजर अमर स्वर जिचा ती लता गंधर्व होती, अजर अमर स्वर जिचा ती लता गंधर्व होती, ती लता गंधर्व होती. धन्यवाद.